नमस्कार. राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्यातील शासकीय, निमशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत हे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे सात फेब्रुवारी रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊ, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील शासकीय आणि निमशासकीय अनुदानित संस्थांमधील अधिकारी व कर्मचारी यांची माहिती उपलब्ध करून मिळण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास पंचायत राज विभागाकडून सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. ग्रामविकास विभाग शासनाचे दिनांक पाच फेब्रुवारी तेवीसच्या पत्रानुसार राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना मागवण्यात आलेली माहिती अद्यापही अप्राप्त आहे. आता महाराष्ट्र शासन मागास प्रवर्ग आयोगाचे सहा फेब्रुवारी चोवीस रोजीच्या पत्राचे अवलोकन व्हावे असे सूचित करण्यात आलेले आहे. सदर पत्रानुसार मराठा जातीच्या पदांच्या संख्येत ई डब्ल्यू एस व से एस ई बी सी प्रवर्गातून नियुक्त झालेल्या मराठा जातीच्या कर्मचाऱ्यांची संख्या समाविष्ट नसल्यास ती समाविष्ट करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे मराठा जातीच्या पदांच्या संख्येत बदल होत असल्यास सुधारित माहिती तात्काळ पाठवण्याबाबत सर्व जिल्हा परिषदांना पुन्हा सूचना देण्यात आली आहेत. यामध्ये राज्यातील शासकीय, निमशासकीय व अनुदानित संस्था कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती देण्याबाबतचे विवरणपत्र खालील नमूद परिपत्रकामध्ये नमूद आहे. तसेच महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत देखील कर्मचाऱ्यांची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत पत्र विभागीय कार्यालयांना सादर केले आहे. या संदर्भात सविस्तर शासन निर्णय मी ची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही ते डाउन डाउनलोड करून वाचन करू शकता. काही शंका असतील तर नक्की तुम्ही कमेंट्स करून लिहा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच लिहा मित्र, यामुळे मला प्रोत्साहन मिळेल अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.